नमस्कार शेतकरी मित्रांनो, संभाजीनगरकडे जात असताना वाटेत हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून होत आहेत. हा पाऊस सर्वदूर आणि सर्वत्र नसून ठराविक अंतरावर कोसळत आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार. जो आपण अंदाज व्यक्त केलेला आहे साधारणतः 16-17 तारखेला, तो अंदाज आपला कायम आहे. आज 20 तारीख आणि त्या पद्धतीचा पाऊस हा मराठवाड्यामध्ये विशेषतः छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होत आहे. जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अंबड असेल, या भागात हा पाऊस आहे. मित्रांनो, अंदाज व्यक्त केल्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या तरी पावसाची आपल्याला मोठी तूट सध्या दिसत आहे. ज्या मानाने आमच्या दक्षिण पट्ट्यामध्ये गोदाकाठात जो पाऊस आहे तो छत्रपती संभाजीनगरकडे, हे पहा आता लगेच पाऊस या ठिकाणी उघडलेला दिसतो आपल्याला. अगदी असे छोटे छोटे स्पेस पावसाचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. निश्चितच हा सर्वदूर नाही आणि सर्वत्र नाही हे सुद्धा लक्षात घेणे गरजेचे आहे. हा पहा, अतिशय या ठिकाणी कुठंच पाऊस दिसत नाही, अगदी कोरडफट वातावरण आपल्याला दिसून येते. मित्रांनो, हा जो तलाव आहे या तलावात अद्याप पाणी नाही, म्हणजे मोठ्या प्रमाणावर अजून आपल्याला छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये पावसाची खूप तूट आहे आणि अद्याप इथल्या शेतकऱ्यांना समाधानकारक पाऊस झालेला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला समाधानकारक पावसासाठी आपल्याला 27 तारखेपर्यंत सप्टेंबरच्या वाट पाहावी लागेल. 27, 28, 29 या तारखांना जबरदस्त पाऊस असा हा महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात 26 तारखेच्या लो प्रेशरमुळे होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मित्रांनो, तो पाऊस हा पूर परिस्थिती निर्माण करणारा असेल यात कुठेही दुमत नाही. आणि राहिली सायली जी काही पिकाची नासाडी आहे ती नासाडी करण्यामध्ये सुद्धा तो पाऊस निश्चितच कारणीभूत ठरणार आहे. मित्रांनो, सप्टेंबरमध्ये जो अतिरिक्त पावसाची नोंद ही मराठवाड्यात होत आहे, परंतु सर्वत्र पाऊस आपल्याला मराठवाड्यात दिसत नाही, त्याचं वितरण आपल्याला सर्वत्र समान दिसत नाही. हे एक या पावसाचं वैशिष्ट्य खास आपल्याला पाहावे लागेल आणि हेच खऱ्या अर्थानं भारतीय नैऋत्य मोसमी पावसाचे वैशिष्ट्य आहे. विखुरलेल्या स्वरूपात अतिशय असंतुलन आणि असमान पाऊस हा सध्या राज्यामध्ये कोसळत आहे. कुठे ठराविक काळात जोरदार पडतोय तर कुठे मध्यम स्वरूपाच्या सरी हे राज्याच्या ठिकठिकाणी होत आहेत. कुठेही सध्या राज्यात महाप्रलय किंवा महापुरासारख्या परिस्थिती निर्माण होणारा पाऊस नाही. हा पाऊस आपल्याला 26 तारखेनंतर पाहायला मिळेल. धन्यवाद.